नमस्कार मित्रांनो, StockFinityMarathीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्यासाठी bankniftyला आपण banknifty आणि niftyला कशा पद्धतीने आपण ट्रेड करू शकतोय. तर इथे जर आपण आज पाहिलं तर बँक niftyमध्ये खूप मोठा गॅप डाऊन जो आहे तो आपल्याला बघायला मिळाला आणि त्यानंतर मार्केट जो आहे तो थोडा खाली गेलाय. त्यानंतर मार्केटने बऱ्यापैकी रिकव्हरी दिली आणि दुपारपासून मार्केटमध्ये आपल्याला एक कन्सॉलिडेशन जे आहे ते इथे बघायला मिळालंय. तर इथे जर आता मार्केटमध्ये आपण पाहिलं तर ह्या रेंजमध्ये जे आहे इथे बायर आणि सेलर दोघंही बसलेले असतील. तेव्हा बायर्सचे होप असतील की मार्केट 500चा ब्रेकआउट करेल आणि वर जाईल आणि सेलरचे होप असतील की मार्केट ब्रेकडाऊन करेल. तर उद्या जर सपोज मार्केट जर आपल्याला एक चांगला गॅप अप जर बघायला मिळाला तर जर समजा 600 आणि 650च्या वर जर समजा मार्केट गॅप अप बघायला मिळाला आणि जर तो सस्टेन केला तर मग आपण बाईंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. कारण काय होईल की या ठिकाणी ज्या लोकांनी सेल करून ठेवलेला असेल एकतर त्या गॅपअपमुळे त्यांचे SL जातील आणि जर मार्केट अजून थोडा वर गेला तर या ठिकाणी ज्या लोकांनी सेलच्या पोझिशन्स बनवून ठेवल्या असतील एक दिवस अगोदर पुढच्या एक्सपायरीसाठी त्यांचे SL इथे ट्रिगर व्हायला सुरुवात होईल आणि त्यांचे SL साधारण 850 950 पर्यंत त्यांचे SL जे आहे ते मार्केटला घेऊन जाऊ शकतात. सो जर मार्केटमध्ये उद्या 600 650च्या वर जर गॅपअप बघायला मिळाला म्हणजे इथून साधारण 250 ते 300 पॉईंटचा जर आपल्याला गॅपअप बघायला मिळाला तर मग मार्केटमध्ये आपण बाईंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. जर समजा मार्केटमध्ये आपल्याला एक छोटा मोठा जर इथे गॅप डाऊन बघायला मिळाला तर त्या केसमध्ये आपण सेलिंग साईडचा सेटअप आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. कारण की ज्या लोकांनी इथे बाय करून नेला असेल त्यांचा SL hit करण्यासाठी मग मार्केट अजून थोडासा खाली म्हणजे 250च्या खाली मार्केट आपल्याला जो आहे तो जाताना दिसू शकतोय. तर खाली मार्केट वरच्या डायरेक्शनला जर तुम्ही पाहिलं तर साधारण वरच्या डायरेक्शनला 51,450, 51,550 आणि 51,750 एक रेजिस्टन्स झोन आहे. या तीन रेजिस्टन्स म्हणून ऍक्ट होऊ शकतात आणि खालच्या बाजूला मार्केटमध्ये 51,250 आणि 51,100 ही जी लेवल आहे हे ॲज अ सपोर्ट म्हणून ऍक्ट होऊ शकतात. तर आता बघू niftyमध्ये उद्यासाठी आपण कसा ट्रेड करू शकतोय.
तर nifty मध्ये जर इथे पाहिलं तर nifty मध्ये हे बघा, nifty मध्ये पण खूप मोठा गॅप डाऊन जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर मार्केट कंटिन्युअस वरच्या डायरेक्शनला गेलाय. उद्या nifty ची एक्सपायरी आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, इथे काय झालंय की गॅप डाऊनमुळे काय झालं की इथे जे रँडम जे सेलर्स ऍड झाले होते त्या सेलर्सला मार्केटने एक शार्प मुवमेंट देऊन इथे हे जे बायर्स इथे ऍड झाले होते या बायर्सला मार्केटने इथे एक शार्प मुवमेंट देऊन या बायर्सला इथून काढून टाकलंय. त्यानंतर इथे जे बायर्स ऍड झालेत म्हणजे एक 25,100च्या पोझिशनला जे बायर्स ऍड झाले त्या बायर्सनं इथे मार्केटला बऱ्यापैकी पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये ठेवलंय. त्यामुळे इथे क्लोजिंग प्राइसच्या ठिकाणी बऱ्यापैकी इथे बायर्स आणि सेलर्स दोघांच्याही पोझिशन्स आपल्याला इथे बघायला मिळू शकतात. त्यामुळे जर समजा मार्केट इथे गॅप अप ओपन झाला तर या ठिकाणी ज्या लोकांनी सेल करून ठेवलाय किंवा या लोकांनी इथे ज्या लोकांनी सेल करून ठेवलाय, सेलिंगच्या पोझिशन्स बनवून ठेवल्यात, तर हे सेलर्स इथे ट्रॅप होऊ शकतात आणि यांचे SL hit करण्यासाठी मग मार्केट जो आहे तो आपल्याला वरच्या डायरेक्शनला nifty मध्ये आपल्याला वरच्या डायरेक्शनला जाताना दिसू शकतोय. तर इथे जर पाहिलं तर 25,340, 25,250 हे दोन रेजिस्टन्स ऍक्ट होऊ शकतात. खालच्या बाजूला 25,000 हा एक सपोर्ट म्हणून ऍक्ट होऊ शकतोय. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.